सिरोंचा तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी आणि अडीअडचणीचे निराकरण तत्परतेने शासकीय यंत्रणेकडून करण्याच्या उद्देशाने एक प्रभावी उपाययोजना म्हणून आज तहसीलदार कार्यालय सभागृहात लोकशाही दिन सिरोंचाचे तहसीलदार निलेश होनमोरे यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आलाय. या लोकशाही दिनानिमित्त सिरोंचा तालुक्यातील सर्व कार्यालयांचे अधिकारी उपस्थित होते व सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्व समस्यांबद्दल माननीय तहसीलदार निलेश होनमोरे यांनी सविस्तर माहिती दिली व दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारला याच सभागृहात लोकशाही दिन घेण्यात येईल. लोकशाही दिनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी विहित नमुना दिलेला आहे. या नमुन्यामध्ये नागरिकांनी आपली तक्रार तहसीलदार कार्यालयामध्ये लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी दाखल करावयाची आहे. तसेच अशा तक्रारी या वैयक्तिक स्वरूपाच्या असाव्यात असंही तहसीलदार निलेश होनमोरे यांच्यामार्फत आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार, अ, मी तहसीलदार सिरोंचा. अ, आज आप आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लोकशाही दिन हा मंत्रालयीन स्तरापासून ते तालुका स्तरापर्यंत साजरा केला जातो. आज तालुका सिरोंचामध्ये आपण त लोकशाही दिन साजरा केला. लोकशाही दिन साजरा करण्याच्या निकषाप्रमाणे दर तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक म महिन्यामधील तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन हा साजरा केला जातो. त्याप्रमाणे आज दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आज आपण तालुक्यामध्ये लोकशाही दिन साजरा केला. लोकशाही दिन साजरा क करत असताना तालुक्यामधील जे संबंधित सर्व अधिकारी आहेत, जे लोकशाही दिनासाठी उपस्थित असणे आवश्यक होते, ते सर्व अधिकारी या लोकशाही दिनासाठी उपस्थित होते. लोकशाही दिनामध्ये मूळतः जी आरमध्ये असं नमूद आहे की याच्यामध्ये ज्या तक्रारी असतील त्या वैयक्तिक स्वरूपाच्या असाव्यात असं शासनाच्या गाईडलाईन्स आहेत. त्या गाईडलाईन्सप्रमाणे ज्या काही तक्रारी आम्हाला आज प्राप्त झालेल्या आहेत किंवा याच्यापूर्वी प्राप्त झालेल्या आहेत, त्याचा आपण विहित वेळेत त्या त्या डिपार्टमेंटमार्फत निपटारा करण्याचं प्रयोजन केलेलं आहे. त्या त्या विभागाला त्या तक्रारी आम्ही फॉरवर्ड करू येणाऱ्या काळामध्ये आणि विहित मुदतीत त्यांच्या तक्रारी आपण निकाली काढू. तसंच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशाप्रमाणे इथून पुढे दर महिन्यामध्ये तिसऱ्या सोमवारी तहसील कार्यालय सिरोंचा येथे हा लोकशाही दिन साजरा करण्यात येईल असं मी सर्व सिरोंच्यातील नागरिकांना आवाहन करतो. आपल्या तर जे जर काही तक्रारी असतील तर ह्या लोकशाही दिनाच्या.
Shyam Bejanwar, Star Maharashtra News, Gadchiroli.